सत्य समाचार मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा. नमस्कार, सत्य समाचार मराठी न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी असलम रंगरेज. चला पाहूया आजच्या विशेष घडामोडी. दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी खुल्दाबाद येथील हजरत सय्यद नुरुद्दीन कादरी चिश्ती बगदादी बाबा यांचा सालाबादाप्रमाणे उर्स मुबारकला सुरुवात. बाबांचा उर्स निमित्त संदल गलेप चादरची मिरवणूक आनंद उत्सवात काढण्यात. यावेळी अनेक मान्यवर मंडळी तसेच भाविक भक्तांसह सय्यद पाशा कादरी निजामाबाद, अजमेर येथील पप्पू बाबा, बारी बाबा, आशिक अली, कोयल हाजी, मालेगावहून मोहम्मद शाह बाबासह मोठ्या संख्येने भक्तगण उपस्थित होते. सत्य समाचार मराठी न्यूजसाठी जमील रंगरेज, खुलदाबाद.
हक नूर इला नूरुद्दीन कादरी बगदादी सरकार अहले बैत बैत रसूल ईरान से आप आए थे, बंदगी लेके ज़िंदगी लेके आए थे. ग्यारह साल की उम्र में आपने अपना शहर वतन छोड़ के हिंदुस्तान को अपनाया था और हिंद में आपने दुर्वेशी की और दुर्वेश बन के ज़िंदगी भर अपनी गुजार, ज़िंदगी गुजारी. अल्लाह और अल्लाह के रसूल की अता. اهدنا الصراط المستقيم صراط الذين أنعمت عليهم غير المغضوب عليهم ولا الضالين آمين. بسم الله الرحمن الرحيم. ألف لام ميم ذلك الكتاب لا ريب فيه هدى للمتقين الذين يؤمنون بالغيب ويقيمون الصلاة ومما رزقناهم ينفقون والذين يؤمنون بما أنزل إليك وما
सत्य समाचार मराठी न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा.